आध्यात्मिक मार्गावर चालणाऱ्या प्रत्येकाला कधी ना कधी हा अनुभव येतोच. आपण खूप प्रयत्न करतो, जप, तप, साधना सगळं काही करतो.
पण असं वाटतं की गाडी एकाच ठिकाणी अडकलीये, प्रगती थांबलेली वाटते.
बरोबर. पण विचार करा, जर आपल्याला कळलं की ही प्रगती केवळ आपल्या प्रयत्नांवर अवलंबूनच नाहीये तर?
हाच तर महत्वाचा मुद्दा आहे.
आज आपण याच गुंतागुंतीच्या विषयावर सखोल चर्चा करणार आहोत. आपल्याकडे Vidyavachaspati Vidyanand यांच्या लेखनातील काही महत्वाचे अंश आहेत.
हो.
आणि लेखाचं शीर्षकच इतकं विचार करायला लावणार आहे, आध्यात्मिक अवस्था प्राप्त होणे ही श्री सद्गुरूंच्या सूक्ष्म व्यवस्थेची देण.
अगदी.
तर आज आपण हे समजून घेण्याचा प्रयत्न करू की साधकाचे प्रयत्न आणि गुरूंची कृपा यांचं नेमकं नातं काय आहे आणि ही गुरूंची सूक्ष्म व्यवस्था म्हणजे नक्की काय. चला यावर बोलूया.
नक्कीच.
लेखात सुरुवातीलाच एक मोठा मुद्दा मांडलाय की साधक कितीही उपासना करत असला तरी त्याचं मन, कल्पना आणि अहंकार ते त्याला कुठेतरी बांधून ठेवतात. पण थांबा, इथे मला एक मोठा विरोधाभास वाटतो.
अच्छा, कसा?
म्हणजे बघा, एकीकडे सर्व धर्मग्रंथ सांगतात की प्रयत्ने वाळूचे कण रगडिता तेलही गळे, म्हणजे प्रयत्नांनी काहीही साध्य होतं.
बरोबर.
आणि दुसरीकडे हा लेख म्हणतो की प्रयत्नांना मर्यादा आहेत. मग साधकाने प्रयत्नांवर विश्वास ठेवावा की नाही, हा गोंधळ कसा सोडवायचा?
तुम्ही अगदी योग्य मुद्दा पकडला आहे, पण हा गोंधळ नाहीये. तर अध्यात्मातले एक अत्यंत सूक्ष्म सत्य आहे.
अच्छा.
लेखानुसार प्रयत्न आवश्यक आहेत, पण ते अंतिम नाहीत. म्हणजे एक कल्पना करा, तुमचं मन एका अशा खोलीसारखं आहे जिचा दरवाजा आतून बंद आहे आणि तुम्ही स्वतःच आत अडकला आहात.
ठीक आहे.
तुम्ही कितीही प्रयत्न केले तरी दरवाजा उघडता येत नाही. का? कारण किल्ली बाहेर आहे.
बरोबर.
साधकाचे प्रयत्न म्हणजे आतून दरवाजावर धक्के मारण्यासारखे आहेत, पण सद्गुरूंची कृपा म्हणजे कोणीतरी बाहेरून येऊन शांतपणे किल्ली लावून दरवाजा उघडण्यासारखा आहे.
वा, खूप छान उदाहरण आहे हे.
हो. ही कृपा म्हणजे केवळ आशीर्वाद नाही, तर ती एक निरभ्र जागरूकता देणारी शक्ती आहे. ती साधकाच्या प्रयत्नांच्या पलीकडे काम करते.
म्हणजे साधकाच्या नकळत.
अगदी. गुरूंना साधकाचा अंतरंग, त्याच्या वासना, त्याच्या मनातील गाठी, त्याचे भ्रम हे सगळं आरशासारखं स्पष्ट दिसतं आणि त्यानुसार ते आतमध्ये असे काही बदल घडवतात जे साधकाला स्वतःच्या प्रयत्नांनी कधीच शक्य झाले नसते.
ठीक आहे, म्हणजे प्रयत्नांची भूमिका मर्यादित आहे. आणि लेखात म्हटल्याप्रमाणे सर्वात मोठा अडथळा बाहेर नसून आपल्याच मनातील अज्ञान आहे. हे तर आपण नेहमीच ऐकतो.
हो, पण
पण सद्गुरू ह्या अज्ञानावर थेट काम कसे करतात? कारण अज्ञान ही काही भौतिक गोष्ट नाहीये जिला उचलून बाजूला ठेवता येईल.
बरोबर.
ती एक अमूर्त गोष्ट आहे आणि म्हणूनच गुरूंचं कार्य हे अत्यंत सूक्ष्म पातळीवर चालतं.
अच्छा.
लेखनात या कार्याचे चार स्तर सांगितले आहेत. पहिला स्तर आहे साधकाच्या चुकीच्या धारणा विरघळवणे.
चुकीच्या धारणा म्हणजे?
म्हणजे आपल्याला मी कोण आहे, जग काय आहे, सुख कशात आहे याबद्दल अनेक पक्के समज असतात. उदाहरणार्थ, मी खूप साधना केली तरच मला देव भेटेल, ही सुद्धा एक धारणाच आहे.
हो का?
हो. गुरु आपल्या मार्गदर्शनाने किंवा काही घटनांमधून या समजांना धक्का देतात. ते किती पोकळ आहेत हे दाखवून देतात.
म्हणजे हे वैचारिक पातळीवरचं काम झालं, पण केवळ विचार बदलून खरंच काही होतं का?
नाही, केवळ वैचारिक नाही. म्हणूनच दुसरा स्तर येतो भीती आणि संशयाचे ढग दूर करणे.
भीती आणि संशय?
हो. साधनेच्या मार्गावर अनेकदा शंका येतात. मी करतोय ते बरोबर आहे का? मला खरंच काही मिळेल का? अशी भीती वाटते, नाही का?
हो, अगदी.
गुरु आपल्या अस्तित्वाने आणि मार्गदर्शनाने एक प्रकारचं भावनिक स्थैर्य देतात. मग येतो तिसरा आणि सर्वात महत्त्वाचा स्तर, अहंकाराचं ओझं हलकं करणे.
अहंकाराचं ओझं म्हणजे मी करतो हा भाव.
अगदी बरोबर. मी साधना करतो, मला अनुभव आले, हा मीपणाच सर्वात मोठा अडथळा आहे.
मग गुरु हे कसं करतात?
गुरु अशा घटना घडवून आणतात की साधकाचा हा अहंकार आपोआप गळून पडतो. कधीकधी साधकाला अपयश देऊन किंवा त्याच्या चुका दाखवून ते हे काम करतात.
अच्छा.
आणि चौथा स्तर आहे साधनेत स्थिर राहण्याची शक्ती देणे. आयुष्यात चढउतार येतात, मन विचलित होतं, पण गुरूंची कृपा साधकाला त्या परिस्थितीतही आपल्या मार्गावर टिकून राहण्याची आंतरिक शक्ती देते. या सर्व प्रक्रियांमुळे साधक नकळतपणे स्वतःच्या प्रयत्नांपलीकडे जाऊन आध्यात्मिक उन्नतीच्या पुढच्या पायरीवर पोहोचतो.
अच्छा, एक मिनिट. म्हणजे तुम्ही म्हणताय की गुरु अज्ञान, भीती आणि अहंकार या नकारात्मक गोष्टींवर काम करतात, हे समजण्यासारखं आहे.
हो.
पण मग जे साधनेतून सकारात्मक अनुभव येतात, जसं की ध्यानात खूप शांत वाटणं किंवा शरीरात एक वेगळीच ऊर्जा जाणवणं, त्याचं काय?
बरोबर.
ते तर माझ्या प्रयत्नांचं फळ असायला हवं ना, की तिथेही गुरूंचाच हात असतो? लेखात याबद्दल जे म्हटलं आहे ते खरं तर थोडं धक्कादायक आहे.
हो, आणि इथेच या चर्चेचा सर्वात रंजक भाग सुरू होतो. लेखात स्पष्टपणे म्हटलं आहे की ध्यानात शांती मिळण्यापासून ते अनाहत नाद ऐकू येण्यापर्यंत.
अनाहत नाद म्हणजे आतून येणारा तो सूक्ष्म आवाज?
अगदी. तर या प्रत्येक अनुभूतीमागे गुरूंची एक सूक्ष्म परवानगी असते.
सूक्ष्म परवानगी, हे ऐकायला थोडं विचित्र वाटतं. म्हणजे साधनेचं स्वातंत्र्य कुठे गेलं? समजा एखाद्याने खूप कठोर तपश्चर्या केली तर त्याला अनुभव मिळवण्याचा हक्क नाही का? गुरु त्याला मुद्दाम मागे ठेवू शकतात का? हे तर नियंत्रणासारखं वाटतं.
तुमचा प्रश्न अगदी स्वाभाविक आहे. पण याला नियंत्रण म्हणण्याऐवजी काय म्हणतात त्याला, संवर्धन किंवा संरक्षण म्हणणं जास्त योग्य ठरेल.
संरक्षण.
हो, यामागे खोल कारण आहे. समजा एखाद्या साधकाची तयारी पूर्ण नाही, त्याचा अहंकार अजून गेला नाही आणि त्याला एखादा मोठा आध्यात्मिक अनुभव आला.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ कुंडलिनी जागृती, म्हणजे शरीरातील मूलाधार चक्रात असलेली सुप्त ऊर्जा जागृत होणं, जो एक प्रचंड शक्तिशाली अनुभव असतो.
अच्छा.
जर असा मोठा अनुभव तयारीशिवाय आला तर काय होईल? तो साधक त्या अनुभवाच्या भव्यतेत हरून जाईल. त्याला वाटेल की मलाच सगळं मिळालं आहे.
म्हणजे त्याचा अहंकार कमी होण्याऐवजी वाढेल?
काही पटीने वाढेल. तो त्या अनुभवालाच अंतिम सत्य मानून तिथेच अडकून बसेल.
अच्छा, म्हणजे त्याची दिशाभूल होऊ शकते.
अगदी बरोबर. म्हणूनच गुरु एका कुशल डॉक्टरसारखे असतात, जो रुग्णाला त्याच्या गरजेनुसार आणि पचनशक्तीनुसारच औषध देतो. जास्त नाही आणि कमीही नाही.
हम्म.
साधकाच्या त्या टप्प्यावरील तयारीनुसार त्याला जो अनुभव पचवण्यासाठी आणि पुढच्या प्रवासासाठी आवश्यक आहे, तेवढाच आणि तेव्हाच दिला जातो.
म्हणजे प्रत्येक अनुभूती त्यांच्या निरीक्षणाखालीच घडते.
हो, ती अपघाताने किंवा केवळ साधकाच्या प्रयत्नांनी घडत नाही.
ठीक आहे, हे आता अधिक स्पष्ट झालं. म्हणजे आध्यात्मिक अवस्था ही काही एका क्षणात मिळणारी लॉटरी नाही, तर ती गुरूंनी हळूहळू घडवलेली एक अंतर्गत परिपक्वता आहे.
अगदी.
पण मला एक वैयक्तिक प्रश्न पडलाय. समजा एखाद्याला ही लक्षणं स्वतःमध्ये दिसत आहेत, मन शांत होतंय, जगातली आसक्ती कमी होतीये, पण हे खरंच आध्यात्मिक प्रगतीमुळे होतंय की केवळ वय वाढल्यामुळे किंवा आयुष्यातल्या जबाबदाऱ्यांमुळे एक प्रकारची उदासीनता आलीये? हे कसं ओळखायचं?
हां, खूप महत्वाचा भेद आहे. उदासीनता आणि अलिप्तता यात फरक आहे.
हो.
लेखनात या परिपक्वतेची काही स्पष्ट लक्षणं दिली आहेत, जी केवळ उदासीनता नाहीत. पहिलं म्हणजे मन हळूहळू शांत होत जातं, पण ही शांती निष्क्रिय नसते, तर सजग असते.
सजग शांती.
हो, बाहेरील घटनांचा मनावर होणारा परिणाम कमी होतो. दुसरं, जगातील आसक्ती मंदावते. म्हणजे गोष्टींबद्दल द्वेष निर्माण होत नाही, पण त्या मिळवण्याची किंवा गमावण्याची चिंता कमी होते.
अच्छा.
तिसरं, आणि हे खूप महत्वाचं आहे, मी करतो हा भाव, म्हणजे कर्तेपण, वितळू लागतं. साधकाला जाणू लागतंय की त्याच्याकडून सर्व काही करून घेतलं जात आहे.
हम्म.
चौथं, हृदयात करुणा वाढते. इतरांबद्दल प्रेम आणि सहानुभूती नैसर्गिकरित्या वाढते. ही उदासीनतेची नाही, तर जोडले जाण्याची खूण आहे. आणि पाचवं, गुरूंप्रती परमविश्वास दृढ होतो. कोणताही संशय उरत नाही.
म्हणजे ही लक्षणं जेव्हा दिसू लागतात तेव्हा समजावं की आतमध्ये ती अवस्था परिपक्व होत आहे.
बरोबर.
मग या सगळ्यात साधकाचं काम काय? जर सगळं गुरुच करत असतील तर साधकाने फक्त बसून राहायचंय का? जप तप साधनेचं काय महत्व? हा प्रश्न मला अजूनही सतावतोय.
नाही नाही, बसून राहायचं नाही. साधना ही अत्यंत आवश्यक आहे, पण तिचा उद्देश समजून घ्यायला हवा.
काय आहे तिचा उद्देश?
साधनेमुळे आपण अंतिम ध्येय गाठत नाही, तर साधनेमुळे आपलं पात्र तयार होतं.
पात्र तयार होतं.
हो, गुरूंच्या कृपेचा स्वीकार करण्यासाठी, ती सामावून घेण्यासाठी आपण तयार होतो. जसा की आपल्याला पावसाचं पाणी हवं असेल तर आधी भांडं स्वच्छ आणि सरळ ठेवावं लागतं.
बरोबर.
भांडं ठेवण्याचं काम आपलं आहे, पाऊस पाडण्याचं काम निसर्गाचं आहे. इथे साधकाचं काम आहे पात्र तयार करणं. लेखात एक अतिशय सुंदर वाक्य आहे जे याचं सार सांगतं.
कोणतं?
खऱ्या अर्थाने साधकाकडे एकच कर्तव्य असते, निर्विचार, निश्चल, निष्कपट समर्पण.
हे शब्द खूप वजनदार आहेत. याचा सोप्या भाषेत अर्थ काय? निर्विचार, निश्चल, निष्कपट.
सोप्या भाषेत सांगायचं तर निर्विचार म्हणजे मनाच्या कल्पनांमध्ये न अडकणे, निकालाची चिंता न करणे. निश्चल म्हणजे साधनेच्या मार्गावर स्थिर राहणे, मनात कितीही चढउतार आले तरी आपला नेम न सोडणे. आणि निष्कपट
म्हणजे अपेक्षा न ठेवता.
अगदी. कोणताही स्वार्थ किंवा अपेक्षा न ठेवता स्वतःला गुरूंच्या चरणी अर्पण करणे. मी एवढी साधना केली, मला काहीतरी मिळालंच पाहिजे, हा भाव नसणे.
म्हणजे शेवटी साधकाच्या हातात फक्त एकच गोष्ट राहते, समर्पण.
हो, पण कसं समर्पण? ज्यात डोकं चालवायचं नाही, डगमग नाही आणि कोणताही स्वार्थ नाही. एकदम क्लीन, सरळमार्गी समर्पण.
ठीक आहे, साधक एक माध्यम आहे हे मान्य, पण मग यात धोका नाही का? जर सर्व काही गुरुच ठरवत असतील तर साधक आळशी बनू शकतो. तो आता गुरुच सगळं बघतील म्हणून प्रयत्न करणं सोडून देऊ शकतो.
ही एक शक्यता आहे, पण जो खरा साधक आहे तो असं करणार नाही.
का नाही?
कारण खरं समर्पण आळस आणत नाही, तर ते अधिक सजगता आणतं. तो आपले प्रयत्न सोडत नाही, पण त्या प्रयत्नांचं फळ गुरूंच्या हातात सोपवतो.
अच्छा.
या दिव्य व्यवस्थेची कल्पना एका मोठ्या ऑर्केस्ट्रासारखी आहे. साधक हा एक वादक आहे, समजा व्हायोलिन वाजवणारा.
हो.
तो फक्त स्वतःच्या वादनावर लक्ष केंद्रित करतो, पण संगीतकार म्हणजे गुरु संपूर्ण ऑर्केस्ट्राकडे पाहतो.
वाह.
कोणत्या वादकाला कधी संधी द्यायची, कोणाचा आवाज कमी करायचा, कुठे जोर द्यायचा, हे संगीतकार ठरवतो, जेणेकरून अंतिम संगीत सुमधुर होईल.
म्हणजे साधकाला फक्त त्याचा भाग दिसतो, गुरूंना संपूर्ण संगीत दिसतं.
अगदी. साधकाचे प्रयत्न त्या संगीताचा एक भाग आहेत, पण ते संपूर्ण संगीत नाहीत.
वा, ही ऑर्केस्ट्राची उपमा खूपच छान आहे.
याने सूक्ष्म व्यवस्था ही संकल्पना अगदी स्पष्ट झाली. तर मग ह्या सगळ्या चर्चेचा शेवटचा निष्कर्ष काय? साधकाच्या प्रयत्नांची किंमत शून्य आहे का?
नाही, शून्य नाही, त्यांची किंमत आहे, पण ती समर्पण करण्यापुरतीच मर्यादित आहे. या चर्चेचा निष्कर्ष अगदी स्पष्ट आहे, जसा लेखात दिला आहे. आध्यात्मिक अवस्था प्राप्त होणं हा साधकाचा वैयक्तिक विजय नाही.
तर मग ते काय आहे?
ती श्री सद्गुरूंनी आखलेली, सिद्ध केलेली आणि साधकापर्यंत पोचवलेली एक दिव्य व्यवस्था आहे. साधक स्वतःच्या बळावर नदी पार करू शकत नाही, तो केवळ नावेत बसू शकतो. नाव चालवणारे गुरुच असतात. लेखातील शेवटची ओळ या संपूर्ण चर्चेचा सार सांगते. साधक केवळ वाहक असतो, गुरुच आहेत ते सत्याचे वाहक, रक्षक आणि उलगडणारे.
म्हणजे सत्य साधकापर्यंत पोचवण्यासाठी गुरु त्याचा वाहक म्हणून वापर करतात. त्या सत्याचं रक्षणही तेच करतात आणि त्याचा अर्थही तेच उलगडून दाखवतात.
अगदी बरोबर. साधक एक शुद्ध माध्यम बनतो, ज्यातून गुरूंची शक्ती काम करते.
तर आजच्या या सखोल चर्चेतून आपण पाहिलं की साधकाचा प्रवास हा केवळ त्याच्या एकट्याच्या प्रयत्नांचा नाही, तर तो गुरूंच्या एका अत्यंत सूक्ष्म आणि अचूक व्यवस्थेचा भाग आहे.
हो.
आपण प्रयत्नांच्या मर्यादेपासून सुरुवात केली आणि समर्पण या अंतिम कर्तव्यापर्यंत पोचलो. साधकाच्या साधनेपासून ते त्याला मिळणाऱ्या प्रत्येक अनुभवापर्यंत सर्व काही गुरूंनीच घडवलेलं असतं.
बरोबर.
म्हणजे साधकाचं खरं कर्तव्य प्रयत्न करत राहण्यापेक्षा त्या प्रयत्नांना पूर्णपणे समर्पण करणं हे आहे.
हो, पण ही चर्चा एका महत्वाच्या आणि तितक्याच गुंतगुंतीच्या प्रश्नावर येऊन थांबते.
तो कोणता?
जर प्रत्येक आध्यात्मिक अनुभव आणि प्रगती ही गुरूंच्या व्यवस्थेचा भाग असेल आणि साधकाचं कर्तव्य केवळ समर्पण असेल, तर त्या प्रक्रियेत साधकाच्या स्वतंत्र इच्छेचे म्हणजे फ्री विलचे नेमके काय स्थान आहे?
अरे वा!
समर्पण करण्याचा निर्णय ही त्याची स्वतंत्र इच्छा आहे की ती सुद्धा गुरूंच्या व्यवस्थेचाच एक भाग आहे? हा एक विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का?